आपण पाहत आहात Police Pravah News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
कागल ते मुरगड हा रस्ता सध्या वाहनधारकांसाठी जीवघेणा ठरत आहे. आधीच अरुंद असलेल्या या मार्गावर सध्या एका खाजगी कंपनीच्या केबल टाकण्याचे काम सुरू आहे. मात्र हे काम करत असताना सुरक्षेचे कोणतेही नियम पाळले जात नसल्याने अपघातांचे प्रमाण प्रचंड वाढले असून एका तरुणाला आपला जीव गमवावा लागला आहे. या मृत्यूला जबाबदार कोण, असा संतप्त सवाल आता नागरिक विचारत आहेत. यावर लवकर उपाययोजना करावी यासाठी भागातील तरुणांनी एकत्र येत कागल पोलीस स्टेशन आंदोलन इशारा दिला आहे.
काल कागल निढोरी जो रोड आहे, या रोडवरती बामणी गावाजवळ एक भीषण अपघात झाला. रस्त्याच्या दुतर्फा जे केबलचं उकरणे सुरू आहे, ते उकरल्यामुळं, खुदाई केल्यामुळं त्या खुदाईमध्ये जाऊन एक टू व्हीलरवाला अपघात त्याच्यामध्ये झाला आणि नंतर मोठा येणारा अवजड वाहनाचा जो ट्रक होता, तर तो त्यांना धडकून पुढे गेल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. आज आम्ही इथं पोलीस स्टेशनला मागणी करण्यासाठी आलो आहे की त्या संबंधित एजन्सीवरती आणि त्या ट्रकवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंद त्यांनी करावा. त्याचबरोबर या भागात जी रहदारी वाढलेली आहे, त्याचं मुख्य कारण आहे की या भागात अवजड वाहनं वाढलेली आहेत, तर ती अवजड वाहनं तिकडं कायमची बंद करावीत या मागणीसाठी आम्ही आता PI साहेबांना भेटून त्या संदर्भात निवेदन दिलेलं आहे. यापूर्वी अनेकदा आपण तक्रारी केलेल्या आहेत आणि यावरती लवकरात लवकर त्याच्यामध्ये तातडीची चौकशी व्हावी आणि इथून पुढचे त्याच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंद व्हावा अशी मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. नाहीतर आम्ही या ठिकाणी तीव्र आंदोलन करू.